पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
इंग्लिश लिहायला, वाचायला, बोलायला शिकायचंय? चला तर मग जीवक ॲन्ड जीविका इंग्लिश क्लासेसमध्ये आजच प्रवेश घेऊया. JP complex, भरणेनाका, खेड येथे.
I am Bharat Pawar. I am started English classes as a Jivika and Jivak English classes in Bharnanaka, near about or in front of Shivaji statue. There will be 1 standard to 12 standard subject. All subject will be teach in my class. Particular make attention on English basic and English course and English speaking classes. Please join me and please contact with my mobile number 8956065167. Please contact with this number with me. मी भरत पवार. मी भरणा नाका येथे JP Jadhav कॉम्प्लेक्समध्ये गाळा नंबर 9मध्ये जीवक अँड जीविका इंग्लिश क्लासेस सुरू केले आहे. या क्लासमध्ये 12वी, पहिली ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवलं आहे. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये English basic, English, English complete course आणि इंग्लिश स्पीकिंग क्लासेस चालले जातील. कृपया आपण पालकाने ह्या गोष्टीचं लक्ष द्या आणि माझा संपर्क क्रमांक आहे 8956065167. कृपया आणि ऑफिस त्या क्लासला भेट द्यावी.